ती येणार आहे की तो येणार आहे? इवल्या इवल्या हातांनी आयुष्यात नवीन रंग भरणार आहे. दुडू दुडू धावून अख्खं घर काबीज करणार आहे. <laughs> ती येणार आहे की तो येणार आहे?
आनंद वाटल्याने द्विगुणित होतो असं म्हणतात आणि तोच आनंद तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी घेऊन आली आहे नवीन ब्लॉग. नमस्कार, मी भाग्यश्री अभिमान मोरे, भाग्योदय या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि डेकोरेशन बघून तुम्हाला कळालंच असेल मी मावशी होणार आहे आणि हेच आहे माझ्या आनंदाचं कारण. आणि व्लॉगमध्ये आपण जसं जसं पुढे जाऊ तसं तसं मी तुम्हाला दाखवणार आहे. तुर्तास तुम्ही बघू शकता डेकोरेशन कशा पद्धतीने झालेलं आहे.
ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਭੁੱਲੇ ਨਾ ਕਦੇ, ਮੈਂ ਨਾ ਭੁੱਲਾਂ ਤੈਨੂੰ।
बस गए मेरे दिल में तेरे नैना, तेरे नैना हंस दिए, बस गए मेरे दिल में तेरे नैना.
दोन मनांच्या हसल्या आशा, जुळून आल्या गुलाबी रेषा. अजून एक जीव होणार आता आता, अजून एक जीव येणार आता आता. तुझ्या माझ्या प्रेमासाठी ओ, तुझ्या माझ्या जन्मासाठी ओ.
तर फायनली खूप वेळ प्रतीक्षा केल्यानंतर फायनली उत्सव मूर्ती आलेले आहेत, तुम्ही पाहिलं असेलच. आणि माझ्यासोबत आहे ते हाय. आणि हा आमचा लाडका भावेश, हाय. आणि आता फायनली कार्यक्रम सुरू होणार आहे. सो आपण बघूयात काय काय गमती जमती घडतायत आणि आम्ही मस्त फोटोशूट वगैरे करणार आहोत, व्हिडिओज काढणार आहोत, ते सुद्धा मी शेअर करेल तुमच्याबरोबर. So stay tune.
तर हेड ऑफ the family माझी मम्मी. मम्मी, कसं वाटतंय तुला, तू आता आजी होणार आहे?
खूप छान वाटते मला, आजी होणार आहे. पहिल्यांदाच म्हणजे घरामध्ये नातवंड खेळणार आहे, त्याच्यामुळे मला खूपच आनंद वाटतोय. आणि तिचे बाळाचे आजोबा असते तर मला अजून आनंद झाला असता. त्यांचीच थोडीशी कमतरता मला भासते, बाकी दुसरं काही नाही. आणि सगळे आम्ही खुश आहोत, मुलगा असो किंवा मुलगी असो, आजी होण्याचं म्हणजे भाग्य आम्हाला लाभलं. आणि अजून मला बरेच नातवंड पाहिजेत, अजून 4 जणांचे, 5 जणांचे. आणि ही चिमुकली ही पण आमची नात आहे, हिने पण आम्हाला आजी केली.
येस. आम्ही आधीच आम्ही आजी मावशी झालेलो आहोत आणि आता अजून त्या आनंदात भर घालण्यासाठी कोणीतरी नवखा पाहुणा येणार आहे. So we are so excited. <laughs> आई, कसं वाटतंय तुम्हाला, तुम्ही आजी होणार आहात?
एकदम आनंदात मस्त वाटत.
अच्छा,
छान वाटत.
तुम्ही खूप छान दिसत आहात आज.
काय बोलतेस?
हो, एकदम छान दिसतंय.
<laughs> मग नातू येणार आहे ना, म्हणून छान दिसायला पाहिजे ना.
त्यातच तेज बहुतेक तुमच्या चेहऱ्यावर दिसतंय.
हा.
आज आपल्या सोबत आहे आपलं गोंटस बाळ कावेरी आणि तिच्यापेक्षा लहान कोणीतरी येणार आहे आता. मग तिची जबाबदारी वाढणार आहे आणि ती मोठी होणार आहे, ती ताई होणार आहे. तर कसं वाटतंय तुला कावेरी?
चांगलं.
चांगलं वाटतंय. अच्छा, मग तुला मुलगा हवाय की मुलगी हवी आहे? कोणाची तुला ताई बनायचं?
मुलगी.
का, काय कारण आहे त्यामागे?
मुलगा असेल तर बाळमामा भीमच्या मामासोबत राहील आणि मुलगी असेल तर माझ्यासोबत राहील, मृंजा मावशीसोबत राहील.
का मुलगा तुझ्यासोबत राहू शकतो ना, तू त्याला शिकवू शकतेस, त्याचे लाड करू शकतेस, हं? तुला चांगली कंपनी भेटेल ना.
पण मला मुलगीच आवडती.
मुलगीच आवडते.
हो.
अच्छा, म्हणजे लेडीज फर्स्ट असा रूल ते नाही ते अप्लाय केलेला आहे. सो बघूया, 2 महिन्यानंतरच आपली प्रतीक्षा संपणार आहे आणि फायनली आपल्याला कळणार आहे. सो कावेरीची इच्छा पूर्ण होते की काय होते. खरं तर काहीही झालं तरी आम्हाला आनंद होणारच आहे, हो की नाही कावेरी?
हो.
ओके.
केशरी बासुंदी गोड पेढा कंदी, केशरी बासुंदी गोड पेढा कंदी, तुला मुलगी हवी की हवा मुलगा? कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा.
तू मावशी होणार आहेस आणि ही सगळ्यात लहान मावशी असणार. मुलगा होईल की मुलगी होईल किंवा तुला कोण हवंय?
मुलगी.
मुलीची मावशी का ग? काही कारण आहे का? स्पेसिफिक काही रिझन आहे का त्यामागे?
हो.
काय कारण?
कारण की पोरगा झाला ना तर तो माझ्या भावाबरोबर खेळणार आणि पोरगी झाली आणि ती माझ्याबरोबर खेळणार.
हे सगळ्यात महत्वाचं कारण तिने सांगितलं. मुलगा झाला तर माझ्या भावासोबत खेळेल आणि मुलगी जर झाली तर ती हिच्यासोबत खेळणार आहे. का तू मुलासोबत खेळू शकत नाहीस?
दुसरी टाइम पोरगा.
कसं वाटलं? तू मावशी होणार आहे फॉर the first time.
मला छान वाटतंय, मी मावशी होणार आहे, पहिल्यांदा मावशी होणार आहे म्हणून माझा आनंद गगनात मावत नाहीये.
मावशी, तुला कसं वाटतंय आज?
मला खूप छान वाटतं.
हो, छान वाटलं मला इकडे येऊन.
फार छान वाटतंय.
छान वाटतंय, मस्त वाटतंय.
आणि हे बघा कामसू मामा, मामा होणार आहे, जबाबदारी वाढली आहे. आणि ह्या आजीबाई होणाऱ्या बाळाची आत्या इथे आहे. हॅलो ताई, कसं वाटतंय तुम्हाला आज?
एक्सायटेड.
ओके. आर्यन, दादांच्या वतीने आर्यन बोलू इच्छितो. आर्यन, से हाय.
हाय बोल बाबा.
इवलस नाजूक पाऊल बाई, हळूच आतून चाहूल दे. इवलस नाजूक पाऊल बाई, हळूच आतून चाहूल दे. गोविंदा गोपाळा, लागे जीवाला तुझा चाळा. गोविंदा गोपाळा, लागे जीवाला तुझा चाळा. तो चाळा सजीव होणार ग, तो चाळा सजीव होणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार येणार ग, पाहुणा घरी येणार येणार ग.
होणार जे ते कसं दिसेल ग, मुलगा असेल तो की मुलगी असेल ग. होणार जे ते कसं दिसेल ग, मुलगा असेल तो की मुलगी असेल ग. कोणी असो तो किंवा ती, हर तुला सांग पडतो किती. कोणी असो तो किंवा ती, हर तुला सांग पडतो किती. शेवटी आई तू, शेवटी आई तू होणार ग.
अत्यंत आनंद होतो.
कोणाला काय बोलायचंय?
आम्ही आजीबाई बनणार आहे म्हणून आम्हाला खूप आनंद वाटतो.
मी पूनमला सांगतो मला किती आनंद होतो, पूनम आई होणार आहे ना त्याचा.
तुला सांगणार आहे.
मैत्रीण म्हणून तू तिला नंतर सांग, आता मावशी होणार आहे ना त्याच्याबद्दल
तिला सांग.
आता आमची लेक आम्हाला आजी बनवायला निघाली. आता आम्ही आजी होणार. ही मोठी आजी, मी छोटी आजी आणि ही ताई.
आजी म्हणून तुम्ही स्वतःला स्वीकारता?
हो हो, नक्कीच आजी म्हणून आम्हाला ऐकायलाच आवडेल.
आनंद तर भरपूर आनंद आहे. असं सुखाचा दिवस त्यांना जावा आणि एक पुढचं आता एक नवीन पायरी त्यांची चालू होणार आहे. बाप बनलाय तो, आता पुढे जबाबदारी वाढणार आहे आणि आनंद भरपूर वाढणार आहे. आमच्याकडून त्याला खूप खूप शुभेच्छा आहे पुढच्या आयुष्याचं. आणि त्याचे आयुष्य सुखात जावं, समृद्धीने जावं, हीच आमची अपेक्षा.
खूप छान वाटतंय. मी मावशी होणार आहे, सगळ्यात मोठी मावशी असणार आहे आणि आमच्या मोरे परिवारामध्ये पहिलं नातवंड जे काही जन्म घेणार आहे, त्यामुळे खूप आनंद आहे. माझ्या बहिणीची डिलिव्हरी सुखरूप होऊ दे, जे बाळ असणार आहे ते पण निरोगी असू दे, छान असू दे, आरोग्यदायी असू दे आणि पप्पांची आठवण येते. बाकी आनंदी आनंद.
मी मामा होणार आहे म्हणून मला खूप आनंद वाटतोय. मावशी होणार आहे म्हणून मला खूप आनंद आहे.
मी मावशी होणार आहे, मला खूप आनंद होतोय.
आता मी बाबा होणार आहे ना, आता बाबा होणार आहे, मला खूप आनंद झालेला आहे या गोष्टीचा.
होणार जे ते कसं दिसेल ग, मुलगा असेल तो की मुलगी असेल ग, कोणी असो तो किंवा ती, हर तुला सांग पडतो किती, कोणी असो तो किंवा ती, हर तुला सांग पडतो किती.
होणार जे ते कसं दिसेल ग, मुलगा असेल तो की मुलगी असेल ग, होणार जे ते कसं दिसेल ग, मुलगा असेल तो की मुलगी असेल ग.
बाय बाय बाय. झालेला आहे कार्यक्रम अशा पद्धतीने.
आणि आम्ही आता घरी जाऊ, थोडेसे
Yes. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आमचा कार्यक्रम झालेला आहे चांगल्या पद्धतीने आणि अशी आमची गंमत चालू आहे. कार्यक्रम संपलाय, मजा मस्ती काही संपायला मागत नाहीये. आणि आता निघायच्या तयारीत आहोत, तुम्ही बघू शकता.